नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एकक स्थानी एक आणि पाच हा अंक असताना वर्ग काढण्याची शॉर्टकट पद्धत बघितली. आज आपण एक किंवा पाच या व्यतिरिक्त एकक स्थानी असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्याची मी तुम्हाला आज Shortcut Trick शिकवणार आहे. तर चला मग बघूया. एक्झाम्पल नंबर फर्स्ट, फोर्टी थ्रीचा स्क्वेअर. स्टेप फर्स्ट, एकक स्थानी तीन हा अंक आहे, त्याचा वर्ग नऊ. स्टेप सेकंड, फोर्टी थ्रीमध्ये फोर आणि थ्री यांचा गुणाकार, त्याला पुन्हा टूने गुणायचे. फोर थ्री जा ट्वेल्व आणि ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर. स्टेप थर्ड, चार या संख्येचा वर्ग करायचा सिक्स्टीन. पण लिहिताना फोर्टी थ्रीचं स्क्वेअर नाईन, ह्याच्यामध्ये चार, त्यानंतर दोन ही संख्या ह्यात ॲड करायची सिक्स्टीनमध्ये, सोळा अधिक दोन अठरा, अठरा ही संख्या इथे लिहायची, म्हणजे त्रेचाळीसचा वर्ग एक हजार आठशे एकोणपन्नास. उदाहरण क्रमांक दोन, सेवन्टी एटचं स्क्वेअर. स्टेप फर्स्ट, एटचा square sixty four. Step second, seven into eight करून त्याला पुन्हा टूने मल्टिप्लाय करायचं. Seven eight jar fifty six, fifty six two jar one hundred twelve. Step third, सेवनचा square, seven seven जा फोर्टी नाईन. आता लिहिताना सेवन्टी एटचा स्क्वेअर ही संख्या इथे लिहायची. त्यानंतर दशकस्थानी असलेला सहा अंक ह्यात ॲड करायचा. एकशे बारा अधिक सहा बरोबर एकशे अठरा. त्यानंतर आठ ही संख्या इथे लिहायची, अकरा ह्यात ॲड करायचे. एकोणपन्नासमध्ये अकरा ॲड करायचे. एकोणपन्नास अधिक अकरा साठ आणि साठ ही संख्या इथे लिहायची, म्हणजे सहा हजार चौऱ्याऐंशी. उदाहरण क्रमांक तीन, एकशे सोळाचा वर्ग. स्टेप फर्स्ट, सहाचा वर्ग छत्तीस. स्टेप सेकंड, अकरा गुणिले सहा गुणिले दोन, अकरा सक सहासष्ट, सहासष्ट गुणिले दोन एकशे बत्तीस. स्टेप थर्ड, अकराचा वर्ग एकशे एकवीस. पण लिहिताना एकशे सोळाचा वर्ग लिहिताना सहा, त्यानंतर हा जो उरलेला तीन आहे तो एकशे बत्तीसमध्ये मिळवायचा. एकशे बत्तीस अधिक तीन एकशे पस्तीस, त्यामध्ये हा पाच इथे लिहायचा. तेरा ही संख्या एकशे एकवीसमध्ये प्लस करायची. एकशे एकवीस अधिक तेरा एकशे चौतीस, एकशे चौतीस इथे लिहायची, म्हणजे एकशे सोळाचा वर्ग तेरा हजार चारशे छप्पन. Thank you.